प्रथम तथागत गौतम बुद्धाच्या चरणी वंदन, ज्यांनी जगाला शांती, करुणा आणि प्रेरणा याचा संदेश दिला. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांना मानाचा मुजरा, ज्यांनी आपल्या अभंगातून समता, नीती आणि भक्तीचा मार्ग दाखवला. न्याय आणि शौर्याची मूर्ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या तेजस्वी विचारांना वंदन, ज्यांनी स्वराज्य स्थापन करून महाराष्ट्राला अस्मिता दिली. शिक्षण आणि समाज सुधारण्याचे दीपस्तंभ महात्मा ज्योतिबा फुले आणि राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या महान कार्याला विनम्र अभिवादन, ज्यांनी बहुजन समाजासाठी ज्ञानाचे दरवाजे उघडले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्वात शेवटी आधुनिक भारताचे शिल्पकार, समता, स्वातंत्र्य आणि बंधुता या मूल्याचे प्रणेते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्रिवार वंदन. नमस्कार, मी jay chaudhary creator चॅनलचा निवेदक. आमच्या चॅनलच्या माध्यमातून आज आपल्यासाठी घेऊन आलो आहे इतिहासाला नवी दिशा देणारा एक महत्त्वपूर्ण भाग, भीमा कोरेगावचा इतिहास, भाग क्रमांक 8, पेशव्यांची हार आणि पेशवाईचा अखेर. 1 जानेवारी 1818 भीमा कोरेगावच्या लढाईचा सूर्य मावळत असताना पेशव्यांच्या सैन्यांची निराशा शिगेला पोहोचलेली होती. 40,000 सैन्याला केवळ 500 महार सैनिकांनी दिवसभर तुंबवून ठेवले, हे पेशव्यांच्या इतिहासातील एक अकल्पनीय आव्हान ठरले. पेशव्यांच्या माघारीची कारणे. 1. अद्वितीय शौर्य. महार सैनिकांनी दाखवलेल्या अद्वितीय आणि टोकाच्या शौर्यामुळे पेशव्यांच्या सैन्यांचा आत्मविश्वास पूर्णपणे डगमगला. त्यांना अपेक्षित नव्हता इतका कडवा प्रतिकार झाला. 2. पाणी टंचाई आणि थकवा. महार सैनिकांनी गावातील पाण्याच्या स्रोतावर नियंत्रण मिळवल्यामुळे पेशव्यांच्या प्रचंड सैन्याला पाणी टंचाईचा आणि थकव्याचा सामना करावा लागला. 3. रणनीतीतील अपयश. पेशव्यांचे सेनापती बापू गोखले यांचे सर्व हल्ले निष्प्रभ ठरले. सैन्यांची मोठी हानी झाली, परंतु विजय दूरच होता. माघार आणि निर्णायक क्षण. 1 जानेवारीच्या रात्री पराभवाची चिन्हे स्पष्ट दिसली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजेच 2 जानेवारी 1818 रोजी कोणत्याही मोठ्या संघर्षाशिवाय पेशव्यांनी भीमा कोरेगावमधून माघार घेतली.
अकल्पनीय विजय. हा 500 महार सैनिकांचा 40 पट मोठ्या सैनिकांवर मिळवलेला एक अविश्वसनीय विजय होता. राजकीय परिणाम. या लढाईने सिद्ध केले की पेशवे आता अजिंक्य राहिलेले नाहीत. कोरेगावच्या या धकाधकीमुळे पेशव्यांच्या वर्चस्वाला मोठा तडा गेला. त्यानंतर काही महिन्यातच ब्रिटिश सत्तेने पेशवाईचा संपूर्ण पराभव केला आणि महाराष्ट्रातील पेशवाईचा अखेर झाला. कोरेगाव भीमाचा हा विजय केवळ लष्करी विजय नव्हता, तर सामाजिक विषमतेविरुद्धचा आणि आत्मसन्मानासाठीच्या लढ्याचा तोरणस्तंभ ठरला. समाज प्रबोधन कार्यक्रम. कोरेगावच्या विजयातून स्फूर्ती घेऊन आपण आजच्या तरुणाईसाठी एक महत्त्वाचा सामाजिक विषयावर चर्चा करूया. प्रबोधन कार्यक्रमाचा विषय: समानता, स्वावलंबन आणि नैतिकता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रबुद्ध भारत आणि तरुणांची आधुनिक लढाई. सविस्तर माहिती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संदेश. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी भीमा कोरेगावची लढाई म्हणजे अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रेरणा. त्यांनी पाहिलेला प्रबुद्ध भारत हा जातीभेद नसलेला, अंधश्रद्धेपासून मुक्त आणि ज्ञानाच्या आधारावर उभा असलेला भारत होता. हा भारत घडवण्यासाठी आंबेडकरी तरुणांनी काय करावे याचा त्यांचा स्पष्ट संदेश आहे. शिका. बाबासाहेब म्हणतात, ज्ञान हे तुमचे खरे शस्त्र आहे. शिक्षण तुम्हाला तुमच्या हक्कासाठी लढण्याची शक्ती देते आणि तुमच्यावर होणारे अन्याय ओळखायला शिकवते. वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगा. कोणत्याही गोष्टीवर डोळे झाकून विश्वास ठेवू नका. तर्क आणि पुराव्याच्या आधारावर विचार करा. संघटित व्हा. समाजातील विषमतेविरुद्ध लढण्यासाठी एकजूट अत्यंत महत्त्वाचे आहे. विविध गट आणि उपगटामध्ये न विभागता एक प्रबुद्ध आणि संघटक समाज म्हणून उभे राहा. बाबासाहेबांनी घालून दिलेल्या समानता, स्वातंत्र्य आणि बंधुता या मूल्यांनाच आपले अंतिम ध्येय समजा. संघर्ष करा. हा संघर्ष शारीरिक नसून वैचारिक आणि संविधानिक आहे. अन्याय, जातीयवाद आणि भेदभावाविरुद्ध लोकशाही मार्गाने कायद्याच्या चौकटीत राहून निर्धाराने लढत राहा. आत्मसन्मानासाठी संघर्ष करा. स्वतःला कधीही कमी लेखू नका. स्वावलंबन आणि आत्मनिर्भरता यातूनच खरा आत्मसन्मान प्राप्त होतो.
jay chaudhary creator या आमच्या चॅनलमार्फत तरुणांना आव्हान. माझ्या तरुण मित्रांनो, भीमा कोरेगावच्या शूरवीरांनी जसा अन्याय करणाऱ्या शक्तींना नमविले, तसेच तुम्हीही अन्यायाच्या आणि विषमतेच्या अंधाराला ज्ञानाच्या प्रकाशाने नमवा. बाबासाहेबांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी शिक्षण घेऊन नोकरी मिळवण्यापुरते मर्यादित न राहता समाजाचे नेतृत्व करा आणि भारताला जगात एक शक्तिशाली, पॉवरफुल राष्ट्र म्हणून उभे करा. आताच्या ह्या चर्चेच्या निष्कर्षाकडे पोहोचताना भीमा कोरेगावच्या महार सैनिकांचे शौर्य आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संदेश हे दोन्ही आपल्यासाठी सामाजिक न्यायाच्या चळवळीचे आधारस्तंभ आहेत. हा प्रेरणादायी प्रवास तुम्हाला आवडला असल्यास आमच्या चॅनलला जय चौधरी क्रिएटरला सबस्क्राईब करा आणि ही माहिती तुमच्या सर्व मित्रांपर्यंत शेअर करा, कारण एक प्रबुद्ध समाज घडवण्याच्या कार्यात सहभागी व्हा. आम्ही घेऊन येऊ अशाच ऐतिहासिक आणि सामाजिक प्रबोधनावर पुढचा माहितीपट. तोपर्यंत कृपया करून आम्हाला रजा द्या. आतापर्यंत तुम्ही मला ऐकलं. मी प्रवीण सुनील चौधरी आपला शतशः आभारी आहे. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय संविधान. नमो बुद्धाय. आपली काळजी घ्या व मोठ्या प्रमाणात ही माहिती आपल्या मित्रमंडळापर्यंत पोहोचवा. भीमा कोरेगावचा खरा इतिहास त्यांना कळू द्या.